महाराष्ट्रातल्या कुठल्याही गडकिल्ल्याचं नाव जरी आठवलं तर छाती फुगून येते. छत्रपती शिवराय आठवतात, शिवरायांचा प्रताप आठवतो, त्यांचं कर्तृत्व आठवतं, त्यांनी परक्यांबरोबर केलेलं युद्ध, केलेल्या कारवाया, लढलेल्या लढाया, त्यासाठी आखलेले गनिमी कावे, सगळ्या गोष्टी, छत्रपतींचा अख्खा इतिहास डोळ्याच्या समोर येतो. आणि छत्रपती आपल्या स्वराज्यात आपल्या प्रजेचं रक्षण कसं करायचे त्याचीही आठवण होते. परंतु vishalgad हा शब्द जर आज तुमच्या कानावर आला आणि तुम्ही महाराष्ट्राचे संवेदनशील नागरिक असाल तर तुम्हाला नेमकं काय वाटतं? काय घडलं vishalgadaवर, का घडलं असं vishalgadaवर, या सगळ्या गोष्टीवर बोलण्यासाठी आणि विशेष महत्वाची गोष्ट, या घटनेमध्ये मराठा समाजाचे महाराष्ट्रातले सर्वात मोठे नेते, ज्यांच्याकडे महाराष्ट्र मोठ्या आशेनं पाहतोय, ते मनोजदादा जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, kohlapur जिल्ह्यातल्या शाहूवाडी तालुक्यामध्ये vishalgad आहे. विशाळगडाची शौर्यगाथा आपल्याला माहित आहे. या गडावर पोहोचल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा तोफांचे आवाज केले तेव्हा राजे सुरक्षित गडावर पोहोचल्याचा इशारा संपूर्ण प्रजेला आणि त्यांच्या सैनिकांना मिळणार होता. बा बाजीप्रभू देशपांडेंसारख्या अत्यंत शूर वीरांनी जीवाची बाजी लावून हे किल्ले लढवलेले होते आणि आपल्या राजाचं रक्षण केलं होतं. अत्यंत महत्त्वाचा असलेला हा गड, vishalgad, काही लोकांच्या अत्यंत चुकीच्या वर्तनामुळे किंवा ज्यांना महाराष्ट्रामध्ये स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे उद्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न आहे, अशा काही संघटनांच्याकडनं, अशा काही व्यक्तींच्याकडनं विशाळगडावर atikraman हटवण्याच्या नावाखाली तिथल्या Muslim बांधवांची घरं अक्षरशः तोडून टाकण्यात आली आहेत, दगडफेक करण्यात आलेली आहे आणि त्यांचं आर्थिक नुकसान होईल याची पूर्ण पुरेपूर काळजी तिथल्या त्या समाजकंटकाने घेतलेली आहे. आणि मित्रांनो, छत्रपती sambhajiraje यांच्याबद्दल महाराष्ट्राला खूप मोठं प्रेम आणि आदर आहे. हे राजे सुद्धा छत्रपती sambhajiraje माजी खासदार आहेत kohlapurचे. या राजांनी चलो vishalgad अशी हाक द्यावी, त्यांच्यासोबत शे पाचशे लोकांचा जमाव जावा आणि पोलिसांनी त्यांना गडाच्या खालीच रोखावं वगैरे वगैरे गोष्टी, आणि त्यातून vishalgadaवर जमलेल्या हिंदुत्ववादी विचाराच्या, अतिरेकी विचाराच्या या तरुणांनी तिथे जाळपोळ आणि दगडफेक करावी ही घटना अत्यंत गंभीर आहे. एकशे छप्पन तिथे छोटी मोठी घरं आहेत, छोटी मोठी दुकानं आहेत, पैकी शंभर घराची मोडतोड सामान्यपणे इथे करण्यात आलेली आहे आणि तिथल्या लोकांचं जीवन असुरक्षित पूर्णपणे झालेलं आपल्याला बघायला तिथं मिळतं आहे. vishalgadaच्या पायथ्याशी असलेल्या दहा बारा किलोमीटर अंतरावर जिथे जिथे म्हणून मुस्लिमांची वस्ती आहे, मुस्लिमांची घरं आहेत, त्या घरावर दगडफेक करणे, जाळपोळ करणे, त्या घरांचं नुकसान करणे, तर त्या नागरिकांवर शारीरिक इजा होईल अशा पद्धतीचे हल्ले करणे, हा सगळा प्रकार घडला. महाराष्ट्र शासनानं पाचशे लोकांवर गुन्हे दाखल केले. त्यापेक्षा महाराष्ट्र शासनानं या प्रकरणामध्ये लक्षच घातलं नाही सुरुवातीच्या काळामध्ये, हे सगळं घडवू दिलं आणि आता लोकांच्या तोंडावर पोतरा फिरवता यावा त्यासाठी आता चार पाचशे लोकांवर गुन्हे दाखल केल्याचं नाटक आता ते सध्या करतायत. त्यातून पुढे काय येणार आहे हे आपल्याला बघायचं आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने या गडावर असलेल्या, गडाच्या पायथ्याशी असलेल्या, गडाच्या आसपास असलेल्या नागरिकांच्या जीविताचं रक्षण करण्यासाठी सरकार पुढे आलं नाही, त्यांच्या वित्ताचं रक्षण करण्यासाठी सरकार पुढे आलं नाही, त्यांच्या घरांचं रक्षण करण्यासाठी सरकार पुढे आलेलं नाही. हे atikraman होतं का नव्हतं हा भाग वेगळा आहे, त्यावर कारवाई करावी का न करावी हा भाग वेगळा आहे. हे प्रशासनाचं काम आहे, हे खाजगी लोकांचं, खाजगी संघटनांचं काम नाही. खाजगी लोक किंवा खाजगी संघटना फार तर प्रशासनाकडे हे काम आपण करावं, त्यासाठी आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, लोकशाही मार्गानं आम्ही लढू, इथपर्यंतच नागरिकांची भूमिका असते. नागरिकांची भूमिका तिथं जाऊन मोडतोड करणे इथपर्यंत नक्कीच नसते. तिथली बांधकामं अतिक्रमित आहेत का नाहीत या सगळ्या गोष्टीचा अभ्यास शासनानं करायचा असतो आणि कारवाई करायची असते. तिथलं जर atikraman झालंच असेल तर ते हटवण्याला कोणाचा विरोध असल्याचं कारण नाही, पण ते कायदेशीर मार्गाने योग्य वेळेत योग्य नोटिसा देऊन कोणाला कसलाही त्रास आणि इजा न होता, कोणाच्या संपत्तीचं, प्रॉपर्टीचं नुकसान न होता हे करणं आवश्यक असतं आणि ते केलं पाहिजे. ते करण्याबद्दल कोणाचे हस्तक्षेप असण्याचं किंवा हरकत असण्याचं सुद्धा कारण नाही. परंतु निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रामध्ये hindu Muslim तेढ निर्माण होईल काय किंवा ती झाली पाहिजे अशा पद्धतीचा डाव डोक्यात ठेवून जर कोणी असले प्रयोग करत असेल तर या प्रयोगाला नेमका आता रोखणार कोण आहे? खरी गोष्ट आहे की मुंबई हायकोर्टानं, बॉम्बे हायकोर्टानं यावर एक निर्णय दिलेला आहे की जोपर्यंत कोर्टाचा पुढील आदेश येत नाही तोपर्यंत एकाही दुकानाला हात लावायचा नाही असा तो आदेश आहे. आणि kohlapur प्रशासनाकडनं त्यांनी अहवाल मागवलेला आहे की तुम्ही काय कारवाई केली, तुम्ही बघायची भूमिका का घेतली, तुम्ही काय करत होता, तुमची खबर घ्यावी लागेल, अशा पद्धतीचा सज्जड दम सुद्धा हायकोर्टाने दिलेला आहे. ही न्यायालयीन प्रक्रिया आहे, तिथे प्रशासन आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जे होईल ते आपण भविष्यामध्ये पाहणार आहोत. पण महाराष्ट्रामध्ये जे घडलं किंवा घडलं म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जे घडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, या प्रयत्नाकडे आपण जेव्हा पाहतो तेव्हा महाराष्ट्रात काहीतरी या दोन तीन महिन्यामध्ये अशा पद्धतीची जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय का किंवा केला जातोच आहे, अशा प्रकारची शंका आता मनामध्ये निर्माण होते. आणि छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र, राजर्षी शाहू महाराजांचा हा महाराष्ट्र, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा महाराष्ट्र अशा जातीय तेढमध्ये किंवा जातीय द्वेषामध्ये आता पुन्हा विभागला जातोय का, असाही प्रश्न आहे. नुकताच मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये उभं केलेल्या मराठा आंदोलनाला एक प्रति आंदोलन उभं करून मा मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये महाराष्ट्र विभागला गेलाय. आता पुन्हा hindu आणि Muslim अशी दरी निर्माण करण्याचा प्रयत्न काही जातीवादी संघटना, जातीवादी पक्षाच्या आधारावर, जातीवादी शक्तींच्या ताकदीवर महाराष्ट्रामध्ये पुन्हा करतायत. आणि आता ह्याला रोखायचं कुणी अशा प्रकाराला? खरं म्हणजे ही जबाबदारी तर शासनाची असते, सरकारची असते, गृह खात्याची असते, गृहमंत्र्याची असते. परंतु गृहमंत्री किंवा सरकार म्हणतं की विशाळगडावरचं atikraman हटवल्यानंतर विरोधकांच्या पोटामध्ये दुखण्याचं काय कारण आहे? विरोधकांच्या पोटामध्ये atikraman हटवल्यामुळं दुखण्याचं काहीही कारण नाही किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही जनतेच्या पोटामध्ये दुखवण्याचं काही कारण नाही. परंतु atikraman कुठे आहे, ते हटवण्याची प्रक्रिया काय असते, ती कशा पद्धतीने केली पाहिजे, खाजगी लोकांनी केली पाहिजे का प्रशासनाने केली पाहिजे, याचा अभ्यास करण्याची गरज आहे. प्रशासनानं जर ही प्रक्रिया केली असती, प्रशासकीय पद्धतीने जर केली असती, शासनानं घालून दिलेल्या चौकटीमध्ये जर ती केली असती तर त्याला कुणाचा आक्षेप असण्याचं कारण नव्हतं. पण खाजगी संघटना, खाजगी कार्यकर्ते, असे हिंदुत्ववादी विचाराचे लोक भगवे झेंडे हातामध्ये घेऊन जय श्रीरामच्या घोषणा देऊन तिथं जर जातायत आणि अशी नासधूस करतात, मोडतोड करतायत, तर ती गोष्ट अत्यंत लाजिरवाणी आहे. आणि या महत्त्वाच्या गोष्टीमध्ये सरकार लक्ष घालील आणि लक्ष घालून महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित होईल किंवा सलोखा नांदेल यासाठी काम करायला असं वाटत नाही, कारण सरकारला ते अपेक्षितच नाही, सरकारला वेगळंच काहीतरी अपेक्षित आहे. त्यामुळे हे सगळा प्रकार महाराष्ट्रामध्ये घडला. अन्यथा विशाळगडावर अशा पद्धतीनं बेकायदेशीररित्या जाऊन जय श्रीरामच्या घोषणा देऊन atikraman तोडण्याची हिंमत त्या कार्यकर्त्यांची किंवा त्या तरुणाची झालीच नसती जर सरकारचा धाक असता, कायद्याचा जर धाक असता तर ही घटनाच महाराष्ट्रामध्ये घडली नसती. परंतु ती महाराष्ट्रामध्ये घटना घडलेली आहे. विरोधक काय म्हणतायत, सरकार काय म्हणतंय, याच्यापेक्षा जे काही झालंय ते महाराष्ट्रातल्या संवेदनशील नागरिकाला आवडलेलं नाही. महाराष्ट्र एका वेगळ्या विचाराचा, वेगळ्या स्वभावाचा असलेला हा प्रांत आहे, हा प्रदेश आहे आणि या प्रांतातल्या लोकांना अशा पद्धतीचं वर्तन कोणाचंच हे बिलकुल सहन होत नाही आणि ते निवडणुकीच्या माध्यमातून त्याची शिक्षा संबंधितांना देतात सुद्धा. हा अनुभव आपण लोकसभेमध्ये पाहिला, तो विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. आज मी एका वेगळ्याच विषयाकडं आपल्या सर्वांचं लक्ष वेधू इच्छितो आहे. खास करून मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं या घटनेकडं बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायाच्या नंतर मराठा जर संघटित कोण केला असेल, मावळा जर संघटित कोण केला असेल तर तो मनोज जरांगे पाटील यांनी केला असं आपण सर्वजणच बोलतो. मग छत्रपती शिवरायांनी आपल्या राज्यामध्ये आपल्या प्रजेला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेतलेली होती, किंवा आपल्या प्रजेमध्ये जाती धर्माच्या आधारावर छत्रपती शिवरायांनी कधी विभागलं नव्हतं, वाटलेलं नव्हतं किंवा हा Muslim, हा hindu, हा दलित, हा ख्रिश्चन, हा शीख असंही काही छत्रपतींच्या काळामध्ये घडल्याचं माझ्या वाचनात नाही. आपल्या असेल तर जरूर कमेंट करून ते कळवा आम्हाला. छत्रपतींचं जी लढाई होती, छत्रपतींचा जो संघर्ष होता तो स्वराज्य आपल्याला स्थापन करायचा आणि परकीयांना हाकलायचं एवढाच होता. तो कुठल्या जातीला विरोध नव्हता, एका शक्तीला, परकीय शक्तीला छत्रपती शिवरायांचा विरोध पूर्णपणानं होता किंवा त्यांच्या त्या प्रवृत्तीला छत्रपतींचा विरोध होता. आता ही गोष्ट आपण इतिहासात ऐकली, अनेकांच्या तोंडून ऐकली वगैरे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची Muslim समाजाकडे बघण्याची काय भूमिका होती, छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये किंवा छत्रपतींच्या राज्यकारभारामध्ये किती Muslim मावळे होते आणि त्या Muslim मावळ्यांवर किती मोठी जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी टाकलेली होती, ह्या गोष्टी आपण वाचलेल्या आहेत, पण आपण हे विसरतो, वारंवार विसरतो. एक hindu सम्राट म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये कधीही Muslim समाजाबद्दल द्वेष नव्हता. या गोष्टीकडे मनोजदादा जरांगे पाटील कसं पाहणार आहेत? त्यापूर्वी मी काही नावं आपल्या समोर मी मला जेवढी आठवतील तेवढी मी लिहून काढलेली आहेत. त्याच्यामध्ये सिद्धी हिलाल जो घोडदळाचा सेनापती छत्रपतींच्याकडे होता, सिद्धी वाहवाहा जो घोडदळातील सरदार होता, सिद्धी इब्राहिम शिवरायांचा एक अंगरक्षक होता, अत्यंत महत्वाचा होता, मुस्कान बेग स्वराज्याचा पहिला सरनोबत होता. बघा, स्वराज्याच्या नंतर पहिला सरनोबत पदी कोणाची नियुक्ती केली छत्रपतींनी, तर नुस्कान बेग यांची नियुक्ती केली, जे Muslim होते. दौलत खान, मजारी मेहतर, काजी हैदर, शमा खान, सिद्धी अंबर वहाब, हुसेन खान मियाना, रुस्तुमे जमान, दर्या सागर, इब्राहिम खान, सुलतान खान, दाऊद खान, इब्राहिम खान, असे कितीतरी, जसं तोफखाना प्रमुख आपण सगळेजण म्हणतो, अशा विविध त्यांच्या आरमारामध्ये विविध पदावर छत्रपती शिवाजी महाराजांनी Muslim मावळ्यांना सुद्धा तिथे संधी दिली होती आणि त्यांच्यावर विश्वास टाकलेला होता. आणि हे Muslim मावळे सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावून छत्रपतींची आणि छत्रपतींच्या स्वराज्याची रक्षण सुद्धा करत होते. हा इतिहास आहे, पण हा आपण इतिहास वाचत नाही. वाचला असेल तर तो विसरतो आणि कधी कधी तर माहीत असताना सुद्धा जाणीवपूर्वक आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून समाजामध्ये नवीन तेज निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. हा झाला दुसरा भाग. मनोजदादा जरांगे पाटलांनी जेव्हा आपलं आंदोलन सुरू केलं किंवा मराठा समाजाची जेव्हा जेव्हा आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू झाली तेव्हा सर्वात पुढे येऊन मराठा समाजाला पाठिंबा देणारा किंवा या आंदोलनाचा पुरस्कार करणारा किंवा या आंदोलनाचं समर्थन करणारा किंवा या आंदोलनामध्ये आपल्या परीनं जेवढी शक्य आहे तेवढी मदत करणारा, मग ते पाणी असेल, नाश्ता असेल, जेवण असेल, जे जे काय असेल, ज्या पद्धतीची मदत करणारा जर कोणता समाज असेल तर तो महाराष्ट्रातला Muslim समाज आहे. आणि याच Muslim समाजावर अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जर अन्याय होत असेल तर मनोजदादा जरांगे पाटील नेमकी काय भूमिका घेणार आहेत? महाराष्ट्रातल्या Muslim समाजाच्या संरक्षणासाठी दादांचे मावळे पुढे येणार आहेत की नाही? दादा या Muslim समाज बांधवाला संरक्षण देणार आहेत की नाही? दादा या Muslim बांधवांचं वित्तचं रक्षण करण्यासाठी आपल्या मावळ्यांना आदेश देणार आहेत की नाही? दादा या प्रकरणाकडे कसं बघतात? दादांच्याकडे महाराष्ट्र मोठ्या अपेक्षेनं पाहतोय. महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य व्यवस्थित राहिलं पाहिजे यासाठी दादांची सुद्धा नैतिक जबाबदारी आहे, कारण ते आता एका महाराष्ट्रातल्या मोठ्या समूहाचे नेते झालेले आहेत. राजकारणातले नेते आपल्या स्वार्थासाठी वाटेल त्या पद्धतीनं एखाद्या गोष्टीचं समर्थन करतील किंवा विरोध करतील, मग त्यामध्ये सत्ताधारी असतील आणि विरोधक सुद्धा असतील. मी कोणाचे विरोधकाच्याही बाजूने बोलत नाही आणि सत्ताधाऱ्यांच्याही बाजूने बोलत नाही, परंतु ज्या Muslim बांधवांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला मदत केली, मनोजदादा जरांगे पाटलांचं कौतुक केलं, मनोजदादाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले, मराठा समाजाला रक्षण मिळालंच पाहिजे अशी घोषणा Muslim तरुणांनी दिली, त्याच Muslim समाजावर जर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं काही संघटना आणि काही जातीवादी विचाराचे लोक जर अन्याय करत असतील तर मनोजदादा काय भूमिका घेणार आहेत? यासाठी मनोजदादांनी काही स्टेटमेंट करणं आवश्यक आहे का, किंवा त्यांनी ते केलं पाहिजे? चिल्लर चाल्लर लोकांवर मनोजदादा बोलत बसलेले आहेत सध्या. अशा चिल्लर चाल्लर लोकांवर बोलत बसण्यापेक्षा तुमच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. तेव्हा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मनोजदादा जरांगे पाटील आता नेमका काय आदेश देणार आहेत? या Muslim समाजाचं रक्षण करण्याची आदेश किंवा हाक ते मराठा समाजाला देणार आहेत काही असंच चाललं पाहिजे अशी भूमिका मनोजदादा जरांगे पाटील घेणार आहेत. याकडेही महाराष्ट्र आता मोठ्या अपेक्षेनं आणि कान मनोजदादा जरांगे पाटलाच्या या संदर्भातल्या स्टेटमेंटकडं लावून आहे की दादा काय भूमिका घेतात.
महाराष्ट्रामध्ये अनेक पत्रकार मंडळी या प्रकरणामध्ये अमक्या नेत्याची काय भूमिका आहे, तमक्या नेत्याची काय भूमिका आहे यासाठी त्यांच्या दारोदार फिरतायत आणि आपल्या माईक बूमची दांडकं त्यांच्या तोंडासमोर करतायत. परंतु प्रत्येक नेता ही आपली भूमिका घेईल, ती त्यांच्या स्वार्थाची, त्यांच्या पक्षाच्या स्वार्थाची ती भूमिका घेईल. त्यांना हिताचं काय असेल आणि नुकसानदायक काय असेल त्यावर राजकारणातील लोक भाष्य करतील, स्टेटमेंट करतील. परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांची ही जबाबदारी बनते, हे कर्तव्य बनतं, हे नैतिक कर्तव्य बनतं की जो Muslim समाज मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेसाठी पुढे आला होता, तोच Muslim समाज जर अशा पद्धतीच्या जातीवादी संघटनांच्याकडनं काही त्रासात आणि संकटात सापडला असेल, त्यांच्या वित्ताचं नुकसान होत असेल, त्यांना त्रास आहे, त्यांची घरं उद्ध्वस्त होत असतील, तर अशा प्रसंगी मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. महाराष्ट्राला हे कळलं पाहिजे की आता मनोजदादा हे नेमकं काय भूमिका घेणार आहेत या प्रकरणामध्ये, की ज्या Muslim समाजाने मनोजदादावर खूप प्रेम केलं. मी मी स्वतः अनेक मोर्चे पाहिले किंवा दादांच्या अनेक सभेला मी स्वतः उपस्थित राहिलो, मी गेलो आणि तिथे Muslim बांधवांची सेवा मी पाहिली. ट्रकाच्या ट्रका पाण्याच्या बाटल्या Muslim बांधव घेऊन आले होते, नाश्त्याचे पाकिट घेऊन आले होते, खांद्यावर भगवा गमजा टाकून ते मनोजदादा जरांगे पाटलांचा जय जयकार करत होते आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडली पाहिजे. अशा या Muslim बांधवावर महाराष्ट्रामध्ये जर संकट आलं असेल तर मनोज जरांगे पाटील आता काय भूमिका घेणार आहेत, आपल्या मराठा मावळ्यांना ते काय आदेश देणार आहेत, किंवा त्यांच्यावर विश्वास टाकून जी मंडळी एका सामाजिक प्रवाहामध्ये सध्या काम करते त्या मंडळींना मनोज जरांगे पाटील काय आदेश देणार आहेत याकडे आता महाराष्ट्राचं लक्ष आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.